और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
सध्या सुरू असलेल्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर kalyan डोंबिवली महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापन विभाग आणि सुमित इकोप्लास्ट संस्थेच्या I C टीमतर्फे शहरात ठिकठिकाणी स्वच्छतेबाबत जनजागृती मोहीम राबवण्यात येते. या मोहिमेअंतर्गत I E C टीमने kalyan डोंबिवलीतील विविध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना भेटी देत नागरिकांशी थेट संवाद साधला. यात गणेशोत्सव काळात निर्माण होणारे निर्माल्य आणि त्याची विल्हेवाट, परिसराची अस्वच्छता राखण्याचं महत्त्व, ओला सुका कचरा यांचं स्वतंत्र वर्गीकरण, वैद्यकीय कचऱ्याची योग्य विल्हेवाट तसेच स्वच्छतेबाबत प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आणि कर्तव्य याबाबत पथनाट्याद्वारे मार्गदर्शन करण्यात येत आहे. या उपक्रमाला गणेशोत्सव मंडळांच्या कार्यकर्त्यांसह स्थानिक नागरिकांनीही सकारात्मक प्रतिसाद दिलाय. असं उपक्रम राबवल्यामुळे आम्हाला प्रत्यक्ष मार्गदर्शन मिळतं आणि कचऱ्याचे योग्य नियोजन करणं सोपं जातं. स्वच्छता ही केवळ महानगरपालिकेची जबाबदारी नसून शहरातील प्रत्येक नागरिकाची जबाबदारी असल्याची जाणीव लोकांमध्ये होत असल्याची प्रतिक्रिया जागरूक नागरिकांकडून देण्यात आली आहे. मुले, युवक आणि महिलांचा या जनजागृती मोहिमेत विशेष सहभाग दिसून आला. लहान मुलांनी मंडळाच्या परिसरात स्वच्छता ठेवण्याची शपथ घेतली, तर काही महिलांनी ओला आणि सुका कचरा वेगळा करण्यासाठी घरीच स्वतंत्र डबे ठेवण्यास सुरुवात केली आहे. या उपक्रमामुळे शहराच्या स्वच्छतेत निश्चितच सुधारणा होईल, तसेच नागरिकांच्या विचारसरणीत सकारात्मक बदल घडून येईल असा विश्वास महापालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाकडून व्यक्त करण्यात आलाय. गणेशोत्सव हा धार्मिक उत्सव असला तरी त्यातून समाजहिताचं पर्यावरणपूरक उपक्रम राबवले गेले तर त्याचे दीर्घकालीन चांगले परिणाम शहराच्या विकासावर होणार आहेत.
माझं नाव समिता म्हात्रे आहे आणि आज आम्ही इथे के डी एम सी आणि सुमित एल्कोच्या I C टीमकडनं आलेलो आहोत. I C म्हणजे इन्फॉर्मेशन, एज्युकेशन आणि कम्युनिकेशन. तर आम्ही एक हे छोटंसं ना पथनाट्य बसवलं आहे, तर तुम्ही हे पहा आणि बघा तुम्हाला याच्यातून काय समजतं. ठीक आहे, तर चला बघू आपण.
गजानना गजानना पार्वती नंदन गजानना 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 पार्वती नंदन गजानना. मोरया मोरया मोरया.
एक साथ नमस्ते.
काय चाललंय मुलांनो? सकाळी सकाळी नुसता ढिंगाणा, बाहेरपर्यंत तुमचा आवाज येतोय.
गणपती आहे मॅडम.
मग गणपती आहे तर काय झालं, हे ढिंगाणा कराल का तुम्ही लोक? तुम्हाला माहिती आहे का गणपती हा सण आपण का साजरा करतो, कशासाठी साजरा करतो? कोणालाही अंदाज आहे या सण या ह्याच्याबद्दल?
बाई बाई मला माहिती आहे, मला माहिती आहे.
काय माहिती आहे तुला?
गणपती बाप्पाचा सण हा आनंद, भक्ती, श्रद्धा व स्नेहाचा उत्सव आहे.
बस एवढंच माहिती आहे तुला?
आणि अजून या सणामध्ये धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक असे अनेक पैलू आहेत, पण त्याचा वापर सगळ्यात जास्त सामाजिक उपदेश देण्यासाठी केला जातो.
अरे वा, तुला तर चांगलाच अंदाज आहे याच्याबद्दल. अजून कोणी काय सांगू शकेल का?
मी सांगू?
सांग.
गणपती सणाची सुरुवात आपल्या धार्मिक ग्रंथापासून होते. गणपती म्हणजे ज्ञान, बुद्धी व संकटावर मात करणारा देव.
अरे वा, तुम्हा दोघांना तर भरपूर माहिती आहे. पण आता तुमच्या मनात कोणी मला हे सांगू शकेल का की ह्या सणाची सुरुवात कोणी केलेली?
अं, आमच्या पप्पांनी, आमच्या पप्पांनी गणपती आणला, आमच्या पप्पांनी गणपती आणला.
शांत हा सगळे, हे सगळं तुम्हाला मस्ती वाटतंय. या सणाची सुरुवात लोकमान्य टिळकांनी केलेली. लोकमान्य टिळकांनी ब्रिटिश सत्तेच्या काळात सार्वजनिक रूपात ह्या सणाचं अ, हा सण साजरा करून सामाजिक एकोपा आणि देशप्रेमाची भावना निर्माण केली होती. त्यांचे एकच हेतू होते, समाजाला एकत्र आणणे आणि लोकांमध्ये जाणीव निर्माण करणे. आता हे तर झालं आपल्या सणाबद्दल, पण तुम्हाला माहिती आहे का आजकाल सणा आपल्या या सणामुळे खूप प्रदूषणही होत आहे. तर हे प्रदूषण काय काय होतं या प्रदूषणमुळे कोणी सांगू शकेल का मला?
भाई मी सांगू मी सांगू भाई, याच्यामध्ये गणपती सणामध्ये मुख्य कचरा आणि प्रदूषण ह्याचे प्रकार आहेत, मी ते तुम्हाला सांगतो, मला माहिती आहे.
सांग.
तर पहिला मुद्दा आहे प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीमुळे पाण्याचे प्रदूषण, आणि दुसरा मुद्दा असा आहे की रासायनिक रंग आणि सजावटीच्या वस्तूंमुळे पर्यावरणावर दुष्परिणाम होतात.
अरे वा, अजून कोणी काय सांगू शकेल का?
डेकोरेशन व फटाक्यामुळे ध्वनी प्रदूषण व वायू प्रदूषण होतो आणि गणपती विसर्जनामुळे तलाव, नदी यात निर्मले व कचरा साचून प्रदूषण होतो.
अरे वा, हा बस बस, चांगला बोललास तू. पण हे तर सगळं झालं प्रदूषण, आता ह्याच्यावर उपाय काय?
मी सांगतो.
सांग.
शाडू मूर्तीचा वापर करा व नैसर्गिक व पाण्यात विरघळणाऱ्या मूर्तीचा वापर करूया. घरगुती गणपती विसर्जनासाठी पाण्याची टाकी व बकेटचा वापर करूया, जेणेकरून पाणीही प्रदूषित होणार नाही.
अरे वा, अजून कोणी काय सांगेल का?
बाई मी सांगू मी सांगू डेकोरेशनमध्ये नैसर्गिक कागद, कापड किंवा पुनर्वापर वस्तूंचा वापर करूया.
सांग की.
थर्माकोल व प्लॅस्टिक टाळूया आणि आपला जो कचरा आहे तो डस्टबिनमध्ये टाकूया. ओला कचरा व सुका कचरा वेगळा करूया.
अगदी बरोबर.
बाई मी सांगू? मी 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 सांगतो.
अरे थांबा थांबा, आधी त्याला बोलू दे मग तू बोल.
फटाके वाजवणे टाळा, ध्वनी आणि वायू प्रदूषण दोन्ही टाळता येतात. प्लॅस्टिकची सजावट टाळा, त्याऐवजी आपल्या कागदी फुलांचा व रांगोळ्यांचा वापर करा.
मंडळांनी इको फ्रेंडली गणेशोत्सवाचे आयोजन करा. इको फ्रेंडली गणेश पर्यावरणपूरकते व जनजागृती निर्माण करा. हार, फुले, नैवेद्य विसर्जनाऐवजी कंपोस्टिंग करा. त्यापासून खत निर्माण करू शकतो.
अरे वा मुलांनो, तुम्हाला तर याबद्दल खूप माहिती आहे. एवढं मला अंदाजही नव्हता की तुम्हाला एवढं सगळं माहिती असेल. पण गणपती बाप्पा हे आपल्याला आनंद, बुद्धी आणि शांती देतात. तर या बाप्पाच्या सणामध्येही आपण निसर्गाची काळजी घ्यायला हवी, हीच खरी बाप्पाची श्रद्धा ठरेल. तर गणपती बाप्पा मोरया, पर्यावरणाचे रक्षण करूया.
पर्यावरणाचे रक्षण करूया.
गणपती बाप्पा मोरया, पर्यावरणाचे रक्षण करूया.
पर्यावरणाचे रक्षण करूया.
गणपती बाप्पा मोरया, पर्यावरणाचे रक्षण करूया.
पर्यावरणाचे रक्षण करूया.
धन्यवाद. माझा बाप्पा माझी जबाबदारी, माझा निर्माल्य माझी जबाबदारी. माझा बाप्पा माझी जबाबदारी, माझा निर्माल्य माझी जबाबदारी. मोरया, मोरया.
खूप सुंदर वाटलं, खूप शिकण्यासारखं होतं. ह्या दादाताईंनी खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं. ह्यांचा पटनाट्य खूप आवडला मला. खूप सुंदर होतं, शिकण्यासारखं भेटलं. तर आता आम्ही सुद्धा कचरा नाही करणार, तुम्ही सुद्धा नका करू. आपला एन्व्हायरमेंट क्लीन ठेवा. आपल्यामुळे निसर्गाला त्रास नाही झाला पाहिजे. जर आपण निसर्गाला नीट ठेवलं तर आपण सुखी राहू. म्हणून thank you.
नमस्कार, अ, शिवराज मित्रमंडळ सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करत आहे. मी अध्यक्ष श्रुतेश माने. अ, आता जो सुमित एल्को यांनी जो प- उपक्रम के डी एम सीचा जो उप- उपक्रम राबवला आहे, खूप चांगला आहे. त्याच्यामध्ये अ, निर्माल्य कसं तुम्ही अ, अ, त्याचं रिसायकल करू शकता किंवा ते कसं तुम्ही अ, चांगल्या प्रकारे अ, दुसरीकडे ठेवू शकता, याचा चांगला उपक्रम राबवला आणि त्यांनी मंडळांना च- चांगली त्याच्याबद्दल अ, हे दिलंय, म्हणजे अ, काय सांगतात ते, सूचना दिल्यात. तर ह्या ह्या सूचना सर्वांनी पाळाव्यात आणि त्याचं अ, नियो अ, क- काटेकोरपणे पालन करावे, ही सगळ्यांना विनंती, सगळ्या गणेश भक्तांना विनंती.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.